नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे पस्तीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे पाच रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली एकशे एकावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये जात आहे. बोल्ड हरभरा.